लाल चौथ विभागाची याच्या आधी नोटीस आली आता आपल्याला पत्नीला देखील नोटीस आली काय सांगू खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लालत विभागाची चौकशी माझी सुरू होती त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळीत येत आहे परंतु आता पुन्हा एकदा त्याने मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिस मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडं होते दिलेलं आहे परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे खरंतर आम्ही जे आमची प्रॉपर्टी होती जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे निवडणुकीच्या हिच्यासुद्धा दाखवलेला आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याचबरोबर इतर इन्कम या सेल या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवल्या आहेत आमच्याकडनं जे जे शक्य असेल जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे परंतु असून दे जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ तर वीस वर्षपूर्वी जी माहिती मागितलेली असं म्हणते कुठेतरी याचा राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं का नाही खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात आम्ही लोकांच्या दरबारातसुद्धा गेलो होतो तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजेसाठी माहिती त्यांना देऊ परंतु दबाव किती ते आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दमणार नाही एवढं मात्र निश्चित आहे तुमच्यावर दबाव आणून त्यांना पक्षात येण्यासाठी काही त्यांच्याकडून काही सा सांगणं होतं का, का किंवा पक्ष असं काय ऑफर आले आहेत काय नाही असं काय ऑफर किंवा आलेलं नाहीत आणि असे ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पक्षाला सुद्धा काम करणार आहोत साहेब याच्या आधी देखील बऱ्याच नेत्यांना अशा ईडीच्या किंवा अशा नाकू देवाच्या नोटीस आल्या त्यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर त्यांचे ह्या नोटिसा आल्या नाही आहेत त्याबद्दल काय सांगतात नाही हे आपणच बोलतो आहे म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही आम्ही निष्ठेने आहेत त्या ठिकाणी राहू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका